आजपर्यंत आपण मातीतल्या मल्लखांबावर कसरत करणारे मल्ल बघितले असतील, पण चालत्या फिरत्या रथाच्या चाकावर, झुलत्या खांबावर जीवाचा थरार घेऊन कसरत करणारे मल्ल कधी बघितले आहेत का? नमस्कार, मी आकाश आणि आज आपण बघणार आहोत जेजुरीनंतर महाराष्ट्रातील सर्वात भव्य, सर्वात जागृत नाशिकमधील ओझरच्या खंडोबाची दिव्य यात्रा. जेजुरीनंतर भरली जाणारी पहिली यात्रा, परिसरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान, आशास्थान आणि महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराज. खंडेराव महाराजांनी मणिमल्ल्याचा वध केला आणि त्या विजयाची स्मृती म्हणून चंपाषष्ठीपासून सुरू होणारी ही पंचदिवसी यात्रा आजही तितक्याच भक्तिभावाने उजळून निघते. काळ बदलला, पिढ्या बदलल्या, पण यात्रेचा थाट, भक्तीची ताकद आणि मल्हाराचा महिमा आजही तितकाच तेजस्वी आहे. मंदिरासमोरच मल्हार रथ ओढणाऱ्या त्या मानाच्या घोड्याची समाधी आहे आणि त्याच्या स्मृतीसारखा अखंड उभा असलेला दिव्यस्तंभ. शेकडो, हजारो, कधी लाखो भाविकांनी भरलेला मल्हार रथ, पण तो ओढतो एकच अश्व. परंपरेनं जपलेला हा मान 250 वर्षाहूनही अधिक जुना आहे. यात्रेच्या दिवशी पहाट फुटते आणि घोड्याला हळदीची सुवर्ण अंघोळ घालून मंदिरात देवभेट घडते. ढोल ताशांच्या नादावर, भंडाऱ्याच्या धुक्यातून येळकोट येळकोट जय मल्हारच्या गर्जनेसह घोड्याची पालखी गावातून मिरवते. भाविकांचा विश्वास, या मानाच्या घोड्याला 12 गाड्या ओढण्याची प्रेरणा स्वतः खंडोबा महाराज देतात. 12 गाडे म्हणजे मानाचे द्वादश मल्हार रथ. हे रथ वाजत गाजत यात्रा मैदानावर आणले जातात. गोरज मुहूर्त साधला की देवाचा वारू जोडला जातो आणि यात्रेला खरी सुरुवात होते. धुळीत मिसळणारा भंडारा, जयघोषांनी दुमदुमणारे आकाश आणि धाव घेणारे द्वादश मल्हार रथ हा क्षण अनुभवायला लाखो भाविक नजर लावून शांत उभे असतात. या यात्रेचा सर्वात थरारक क्षण म्हणजे झुलता फिरता मल्लखांब. रथ धाव घेतो, चाक फिरतं, मल्ल हवेत कसरत करतात, जणू भक्तीचा आणि पराक्रमाचा मिलाफ. सूर्यास्ताची सोनेरी काठ, द्वादश मल्हार रथांची एकामागून एक धाव, भक्तांची गर्दी, भंडाऱ्याच्या धुरात विरलेलं आकाश. ही केवळ यात्रा नाही, ही आहे परंपरेची प्रखर ज्योत, भक्तीचा थरार आणि मल्हाराची आपल्यावर असलेली अखंड कृपा.